हा मसाला असतो बघा तो. तर रवी हा
अजून घेऊन येऊ पैसे दिले तर.
तो साखर रवीने मला सांगितलंच नाही की 5 लिटर दूध आहे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या न्यू ब्लॉग मध्ये. कारण की आज आम्ही घेतले कोजागिरीची पूजा करायला, म्हणजे आम्ही kojagiri pornima मनवतोय आज आमच्या गल्लीमध्ये, म्हणजे आमच्या एरियामध्ये लोक आहेत, सगळ्यांनी मिळून कॉन्ट्री केली आहे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून आज 5 लिटर दूध आणलंय कोजागिरीसाठी खास. आणि आम्ही पहिले गॅसचा वापर केला. हे बघू शकता तुम्ही आमची माणसं, सगळ्यांनी आता ज्याची ज्याची मेहनत चालू आहे. हा बघा, हा आमचा निलेश पाटेकर आहे, स्वरूप पण आला आहे, त्यानंतर हर्षद पण आहे आणि आमचा रवी अंधारामध्ये तुम्हाला दिसत नसेल. हे आमचे शंकर नाना, शंकर नाना सगळ्यात जास्त मेहनत म्हणजे शंकर नाना, त्यांनी सगळ्या काड्या इथं जमा केल्या आहेत. आणि बघा ही श्वेता मॅडम पण आहे, मनीषा पण आहे इथंच. म्हणजे हे आज झोपेतून उठून आले कोजागिरीचं स्पेशली दूध पिण्यासाठी. मनीषा, तुला काय वाटतं, खरंच तू दूध पिण्यासाठी आली का बनवण्यासाठी आली? इमानदारी का सांगायचं? काय सांग सांग. मनीषाला म्हणजे बोलायला जरा हे. खास मित्र राहुल भाई पण इथं बसलेत. राहुल, तुला काय वाटतं की आज कोजागिरी पौर्णिमाचं आपलं दूध चांगलं होणार की कसं?
कौन है ये लोग?
गोड होईल, कारण की सकाळपासून आम्ही मेहनत घेतोय.
कहां से आते हैं ये?
आज kojagiri pornima करायची आहे. आमच्याजवळ फक्त अर्धा किलो साखर आहे. अर्धा किलो साखर रवीने मला सांगितलंच नाही की 5 लिटर दूध आहे, पण मी अर्धा किलो साखर आणली आहे. त्यानंतर हा डब्बा मला भेटत नव्हता, हा एव्हरेजचा डब्बा आहे चांगला, म्हणजे याला दुधामध्ये मिक्स केल्यानंतर हा एक नंबर दूध चांगलं लागतंय. आणि बघा काजू बदाम मिक्स करून आणलंय.
आम्ही आणलंय ना, फोन करून सांगितलेलं 1 किलो साखर घेऊन या आणि 1 किलो ड्रायफ्रूट घेऊन या. हे आणले पाव किलो ड्रायफ्रूट आणि 1 किलो अर्धा किलो साखर घेऊन आले. कंजूसगिरी केलेली आहे.
मला कंजूसगिरीचा विषय नाहीये, परंतु यांना मी पहिलेच सांगितलं होतं की मला किती लागतं ते सांगा. जेवढं भेटलं तेवढं आणून दिलं, कारण दुकानदारांना ज्या पद्धतीने दिलं त्या पद्धतीने मी घेऊन आलो.
अजून घेऊन येऊ पैसे दिले तर.
हा, पैसे दिल्यानंतर आता या या हा खर्चाचा सगळा कॉन्ट्रॅक्ट हा रवीने घेतला आहे.
बेलदार दादा देतील, बेलदार दादा देतील, कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे होतं.
रवी बोलला की मी करतो म्हणून.
आता उलट झालं ना आता.
आज आमची कोजागिरीसाठी शंकराने सुकलेला काड्या आणलाय, त्यामुळे आमचा प्रयत्न सक्सेस होताना आम्हाला दिसतोय. बघा, हे सगळं साहित्य आणून ठेवलं होतं, गॅस पण आणला होता. छोटी आमच्याकडे चांगली हांडी ही बघा ही, परंतु हिचा जो बर्नर असतं हे तुटल्यामुळे मी तिचा काही वापर करत नाहीये. काय म्हणतो हर्षद, काय बोलते?
गाडीतलं, दादाच्या गाडीतलं सीएनजी काढा.
सीएनजी माझी गाडी पेट्रोल आहे ना, आमची श्वेता मॅडम आहे ही.
पेट्रोल आहे ना.
तू मोबाईल दाखव नको तिकडे बाई. ही श्वेता मॅडम आहे. श्वेता, तुला काय वाटतं की आपलं कोजागिरीचं दूध 12 वाजेपर्यंत होईल?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता वाजतायत बघा 11 वाजलेत आता.
जर तुम्ही सगळ्यांनी मनात घेतलं तर होऊ शकते, असं काही नाहीये. मला माहिती तुमच्यावर भरोसा.
पण मी काय बोलतो, याच्यामध्ये सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे लेडीजने पुढाकार घेतला पाहिजे, कारण की जेंट्स लोकांना असं दूध तापवता येत नाही, त्यामुळे तुम्हाला
पण कोजागिरीचा असा आहे, गिरीचा असा काय म्हणतात तो त्याला एक प्रण आहे की लेडीज पेक्षा जेंट्सनी समोर पुढाकार घेतला पाहिजे आणि पूर्ण केलं पाहिजे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, मला साहजिक आहे तुम्ही बोलतात ते, परंतु मला नाही वाटत की आपलं तरी बघू, प्रयत्न चालू आहेत आपले.
हा,
कसली चादर आणायची आहे त्यांना नवऱ्याला झोपायला?
चदर आहे. खुर्ची रे, खुर्ची एक आहे, त्याच्यावर चदर ठेवलेत सगळे. ते त्यांना दिले होते.
हा चल, बसायला असं एकच खुर्ची दिली ना तू बाहेर,
दोन
आणि एक दुसरी कुठे मग?
आहे आतमध्ये, त्याच्यावर सामान ठेवलंय.
आणि एकच दिली ना खुर्ची, दुसरी कुठे आहे?
ही काय बसले?
अरे हा, तू बसली शेकोटी लागणार होती.
कुठी लागली शेकोटी?
पाटेकर, अरे स्वरूप पण जागी आहे आमचा. काय स्वरूप
ओम्या झोपलाय.
आता पेटवायला घेतलंय मस्त. ओम आमचा झोपला आहे, कारण की त्याला जरा तो पण आजारी आहे थोडासा, त्याला ते पोटाला हे झालंय ना. बघा आमचा चूल पेटली आता. हा, आता मी याच्यावर दूध ठेवणार.
जा थोडं ते पॅन्टीला शर्टला लागू द्या.
तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करत राहा.
नवरा.
कसं आहे माहिती आहे का, kojagiri pornima असली की सगळेजण दूध तापवतात. कशा पद्धतीने तापवायचं हे कोणाला माहित नसतंय, त्यामुळे मी तुम्हाला हा सगळा व्हिडिओ दाखवणार. तो व्हिडिओ तुम्ही मन लावून बघा आणि कोजागिरीचा आनंद घ्या. आणि त्या आनंदात सगळ्यांना माझ्याकडनं पौर्णिमा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
तुमच्याकडून नाही, सर्वांकडून.
आमच्या सगळ्या टीमकडनं तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. काय काय म्हणता बाई?
ताप होत. टोप जास्त तापायच्या आधी दूध टाका, नाही तर दूध खालून लागत जाईल, करपेल.
हा हा हा
गॅस तापायच्या आधी.
काय नाही, मी काय बोलतच नाही.
राहुलच्या मिसेसचा आज बर्थडे, वहिनींचा, आणि राहुलने कुठल्याही प्रकारची आम्हाला पार्टी दिलेली नाहीये. काय कारण आहे?
आणि मी स्वतःही कुठल्या प्रकारची पार्टी केलेली नाही आहे.
मी काय बोलतो, तू आता दोन सांगा की जर स्वतःच्या बायकोचा बर्थडे आहे आणि हा माणूस स्पष्ट तोंडाने म्हणतोय की मी माझ्या बायकोचा बर्थडे मनवत नाही म्हणून, असं कधी घडतंय का मित्रांनो? कारण की प्रत्येकाला प्रत्येकाची बायको प्रिय असते. ह्या राहुल बाईला पण त्याची बायको प्रिय आहे, तरी पण आमच्या एवढ्या सगळ्यांसमोर म्हणतोय की मी बर्थडे मनवत नाही. काय कारण आहे एवढं?
नाही म्हणत, वय झालं आता काय.
काहीतरी
वय किती झालं बाई? वय याचं वय आता 36 वर्षाचा आहे हा माणूस आणि बोलतो की बर्थडे मनवत नाही.
हा मग.
लोक 70-70 वर्षाचे बर्थडे मनवतात. काय हर्षद,
काहीतरी झालेलं आहे, गोंधळ आहे.
काहीतरी गोंधळ आहे. निलेश पाटेकर यांनी चुलीवर आता बघून ठेवलंय बघा. पातेला म्हणतो आपण, आम्ही बघूनच म्हणतो, आमच्या गावाकडे बघूनच म्हणतात. आणि श्वेता मॅडम त्याच्यामध्ये काड्या लावतायत. हा काड्या यांचा अर्थ अर्थ बेअर्थ करणार लोक आहेत आमच्या इथं. त्यामुळे आनंद घ्या, व्हिडिओ बघत राहा. आमचा आनंदी व्हिडिओ आहे. सगळेच इथं उभे आहेत. हा
बाजूला बाजूला मॅडम मॅडम.
बाजूला.
घरचे डोळे लागतायत मला असं वाटतंय. नाराज नाराज दिसतोय. काय झालं स्वरूप बेटा? टप्पा बोलला काय तुला? झोप लागली का तुला? नाही? मग पप्पाने मारला का?
काय झालं दादा?
मग काय झालं तुला?
नाही, त्याची मम्मी.
लावा शंकरांना काड्या मस्त. हा बघा आता दूध. हा
वहिनी हाय,
दूध टाका.
हा चला दूध दूध.
वहिनी हाय करा, व्हिडिओ करते वहिनी.
हा
हा तुम्ही हाय करा आता.
Hi madam. बघा श्वेता मॅडम पण व्हिडिओ काढायला घेतला टाकायचा. त्यामुळे आता रवीच्या हाताने कोजागिरी पौर्णिमेची सुरुवात करणार आम्ही.
नाही, त्याची कामं नाही
काय पडलं असेल ना.
हे बघा आज दूध टाकायचं असतंय. त्यानंतर आम्ही आज याच्यावरच करायला घेतली आहे.
आम्ही एकदा केलेलं ना, आम्ही केलेलं इथे एकदा, इथे बेडूक तरी खाल्लं दिलं नंतर
हाय.
तरी तिला तर तू
तरी त्याला माहीतच नव्हतं.
कोणाला माहितीच नव्हतं.
काय
जेव्हा लास्टला संपलं तेव्हा माहित वाटलं.
काय
बेडूक.
अरे कागद गेला तिच्यात. त्या कागद पण टाकते माणसं.
अर काहीतरी गाण
काय तो निघाल. ए चमचान
झाऱ्या पळा आणा, नाही तर मोठा पळा आणा, पळा.
सरवटा सांगितलं.
पिक्चर संपला, पिक्चर संपला बोलता, पिक्चरचं नाव काय होतं?
हा तेच पळा, झाऱ्या पळा काय
किती लिटर टाकतायत दूध? 5ची 5 टाकतायत.
टाकू आता, जेवढं होईल तेवढं प्या, नंतर पार्सल देऊ.
करून टाका. हा काय नाही.
5 लिटर दूध आमच्याकडे. 5 लिटरची 5 लिटर दूध आमची लोक सगळे दूध टाकतायत त्याच्यामध्ये फोडून फोडून.
टाका त्याच्या आतमध्ये.
बघा रवी आहे, त्यानंतर हर्षद पण इथंच आहे. हर्षद आपण घरी घेऊन जाऊ.
ते प्लास्टिक आहे ना, ते
आम्ही अर्धा अर्धा लिटर घरी घेऊन जाणार सगळ्यांसाठी.
का
आता आम्ही दूध तापवायला घेतलंय मित्रांनो. आता दूध तापवून कमीत कमी आम्हाला अर्धा ते पाऊण तास थांबायचंय, त्या दुधाला आटू द्यायचंय.
पाऊसच नाही.
त्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये सगळे जे आणलेले पदार्थ आहेत सगळे मिक्स करणार. देवकृपेने ते दूध फाटू नये आणि फाटणार पण नाही मला वाटतंय, कारण की दूध चांगल्या प्रकारे तापमावणार आम्ही. त्यानंतरच त्याच्यामध्ये काजू बदाम मिक्स त्याचे जे साहित्य आहे ते टाकणार. मी तुम्हाला साहित्य दाखवतो एक वेळा. हे बघा, हा डब्बा आहे मित्रांनो.
इकडे बाबा, बाबू इकडे ना बाबू.
हा डब्बा आम्ही 400 रुपयाचा डब्बा आणलेला आहे, म्हणजे 390ला दिला त्याने. आणि त्यानंतर आम्ही बघा काजू बदाम आणि पिस्ता याची सगळी पेस्ट तयार करून घेतली आहे दुधामध्ये टाकण्यासाठी. आता रात्री दुधात हे टाकल्यानंतर मिक्स केल्यानंतर मला तर वाटतं याच्यामध्ये मनुके असल्यामुळे दूध फाटण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आपण पावडर आणि नंतर लास्टला हे काजू बदाम टाकणार. त्यावेळेस त्याची टेस्ट कशी होते ते बघू. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत राहा मित्रांनो, आमचा व्हिडिओ बघत राहा, कारण की आम्हाला पण व्हिडिओ बनवण्यात इंटरेस्ट येतो की तुम्ही बघतात आणि लाईक करतात ना, त्याला खूप आनंद वाटतो. बघा आमचं दूध टाकून झालंय, 5 लिटर दूध आहे आमच्या इथं.
हा, आता घर काढ ना.
आता किती वेळ लागतंय बघू. मेहनत केल्याशिवाय दूध प्यायची मजाच नाहीये. आता शंकरनाना आमचे खरंच खूप मेहनत घेत आहेत आणि सुकलेल्या काड्या पण शंकरनानाने आणल्या आहेत. काय पाटेकर आपल्याला भेटलं का काड्या?
नाही.
हा आपण पाहून पाहून हैराण झालं ना.
पर्यंत होईल हर्षद तुझा अंदाज?
अर्धा तास लागेल, अर्धा तास, अर्धा एक तास लागेल.
अर्धा जाईल का? अर्धा पाऊण तास लागेल दूध हे व्हायला. तोपर्यंत तुम्ही बघत राहा आम्ही कसं कसं दूध तापवतो. आणि त्याला म्हणजे मेन काय आहे, दुधाला त्याला हलवत राहावं लागतंय. त्या हलवण्यामुळे तो खाली जर लागला तर मग ते दूध खराब होण्याची शक्यता आहे, म्हणून त्यामुळे ते हलवतच राहणार.
खराब होऊन शकतं.
आता तीन तीन माणसं बसलेत बघा आमचे. तिकडनं रवी आहे, शंकर नाना आहेत, पाटेकर आहे आणि या बघा बाच्या मस्त फोनवर बिजी दोघे दोघे बघा.
कौन है ये लोग?
काहीच
ती मनीषा पण फोनवर बिजी आहे आणि ती श्वेता मॅडम पण फोनवर बिजी आहे. आज kojagiri pornima असल्यामुळे चंद्र पण बघा किती स्पष्ट दिसतोय आज. म्हणजे आमची kojagiri pornima एकदम सक्सेसरित्या पार पाडणार आम्ही आज रात्री. हे बघा आमचा चूल पण चांगल्या प्रकारे पेटली आहे.
कुठे दिसला? काही नाही दिसला.
काय
चंद्र पण नाही दिसत तुझ्या.
दिसेल ना? हा काय दिसतोय चंद्र बघा मित्रांनो, हे बघा चंद्र पण दिसतोय त्याच्यामध्ये, दिसला? हा बघा हा चंद्र दिसतोय बघा.
हा.
म्हणजे आमची चंद्र पण मी एकदम मोकळाच पटांगण इथं बघा, आजूबाजूला झाडं आहेत आणि वरती चंद्र आहे आणि त्या चंद्राच्याच खाली आमचं दूध तापते बघा. आणि हा बघा आमचा चंद्र, हा बघा बोटाजवळ माझ्या बरोबर चंद्र दिसतोय. तेव्हा मी तुम्हाला झूम करून दाखवतो, हा बघा. तर चला मित्रांनो आता चाय वाले चाय चाय, अशी चहा हटायची पहिले, अशी हटायची चहा.
अच्छा, थेंब पडला.
हा?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
खाट खाली जाते रे राजा, नाही जाते इकडनं. आता बरोबर.
आता बरोबर झाली.
दे, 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 दे. आम्ही मित्रांनो डायरेक्ट घरून खाट बोलवली बघा. आम्ही सगळे मित्र खाटेवर बसलेत.
साखर आणावा दादा, साखर.
हा आता याला साखरचा कुठं टाइम आला का बरं? आता तुझी बायको उठली म्हणून तुला साखरची आठवण आली. वा रे वा. बघा म्हणजे याची बायको तेव्हापासून एक तासापासून बसलेली होती फोनवर, तोपर्यंत त्याला साखरेची आठवण आली नाही. आता बायको उठून आली, लगेच याला साखरेची आठवण आली. ये
आम्ही सांगतोय कधीपासून सांगतोय माणसाला साखर घेऊन ये, साखर घेऊन ये, माणूस हालत नाही इथून.
हा
माझ्याकडे गुळ आहे.
गुळ नाही, साखरच भरपूर झाली तेवढी, अर्धा किलो. मग नाही नाही, अर्धा किलो मध्ये होऊन जाईल मस्त.
हा, भेटेल ना.
मेडिकल मध्ये भेटेल ना.
ओ शंकर नाना, शंकर नाना,
ठेवायला ठेवतो. शुगर फ्रीच्या त्या गोळ्या ठेवील.
नाही, साखर भेटेल.
अगं नाही, अरे बाई
आपण जातो त्या मेडिकल मध्ये साखर आहे.
हा.
अर्धा किलो साखर मध्ये होऊन जाईल आरामशीर. साखरचा शॉर्टेज झाला आमच्या इथं. आता हर्षद बोलतो साखर घेऊन या, साखर घेऊन या.
धर ना, धर ना, आणजा आणजा, खरंच लागेल. 100ची अंदाज आहे.
ए 100ची साखर, एवढी साखर कुठे लागते का? ए 20-30 रुपये आण रे. त्यांच्या ओरडावाडामध्ये पोरगी पण उठली बघा रवीची. आता ही काही झोपणार नाही रात्री 3 वाजेपर्यंत. आता दोघांना नवरा बायकोना टेन्शन आहे, भरघोस टेन्शन बघा कशी असते. आता बघा मी पावडर टाकायला घेतली, ते मिक्सर आहे ते, म्हणजे सगळा मसाला आहे तो रवीने टाकलाय आता त्याच्यामध्ये. आता बघू मसाला कसा लागतोय तो.
आणणार कोण, नाव कोणाचं?
चांगला आहे का बघा. हा मसाला असतो बघा तो. जो डब्बा दाखवला मी तुम्हाला मगाशी, त्या डब्यामध्ये हा मसाला निघाला. ड्रायफ्रूट सहितच असतो, म्हणजे मसाला हा सगळा मिक्सच आहे.
हा
ड्रायफ्रूटच आहेत ते सगळे.
हा.
मग त्यापेक्षा मी आणलेला परवडला नसतं ना. 400 रुपयाचा काय आणत बसले.
700 रुपयाचा.
हा 400 रुपयाचा आणला त्यांनी.
400 रुपये ड्रायफ्रूट.
बोल टाक.
बस.
बस झाले, भरपूर झाले.
निलेशने पण साखर आणली आता घरून, अर्धा किलो साखर आणली.
त्याला 100 रुपये ट्रान्सफर मारा,
हा
100 रुपये ट्रान्सफर मारा त्याला.
थोडीच टाका पहिले
कोणाला द्यायला? निलेला
गेली सगळे नंतर
साखर. साखर हो, ते नाही.
अर्धा किलो साखर, आणि ते अर्धा किलो म्हणजे 1 किलो साखर मी त्याच्यात यूज केली आहे. चला बघू आता आमचं दूध आटवायला सुरुवात झाली मस्त, आणि आटून पण झालंय. दुधाला कलर पण आलाय बघा पिवळसर थोडासा. बघा आमचं कोजागिरी पौर्णिमेसाठी तयार झालेलं दूध अजून आटलं नाही, पण भारी दिसतंय. वाफेमुळे तुम्हाला दिसत नसेल मित्रांनो, परंतु खूपच छान झालंय बघा. वाफ बाजूला करतो बघा. बघा सगळे ड्रायफ्रूट वगैरे सगळं मिक्स केलंय आणि मस्त दूध तापवून चालू आहे.
काय
खूपच भारी असं आटलंय तुझं. आणि मी टेस्ट पण घेतली मी जस्ट. आणि सगळे आता बघा आमची मंडळी बसलेत, आता आम्ही सगळेजण वाटून घेऊ. दूध वाट्यावर कसं बसलं ते. आण राज दे इकडे आण.
हे घेऊन या, पातेलं घेऊन या.
राज तांब्या आण इकडे.
आता तांबेच घेऊन आला.
राजने राज तांब्या आणलाय दूध घ्यायला. खाऊ ये
आम्ही घरी जाऊन देणार नाही इथून.
मी पण हे घेऊन आलो.
अरे तसं नका बुडवा. अरे तसं नाही.
अरे ते तांब्यापेक्षा ते किती छोट आहे तांब्या.
मी पण आलोय.
हा हा तू पण घेऊन जा ना त्याच्यात.
मी पण आणलंय.
याच्यात टाका.
सगळ्यांना घ्या ना, मी पण नाही म्हणलो. आम्ही तांब्या आणलाय बघा डायरेक्ट राजने दूध घेऊन जाण्यासाठी, कारण की मी सगळे घरचे पिणार. आणि आता मनीष आणि ते काय घेतात ते बघू. ते ग्लास वाटायला घेतले, ग्लासामध्ये मला दूध वाटावं लागेल
बस झालं आता.
बघा किती जण.
सगळ्यांना.
हलवा हलवा मस्त
असं हे करा ना. हा असं.
शाबास.
तुला पण पाहिजे.
आयडिया दाखव तो तांब्या दे इकडं.
अच्छा थांबा का, सगळे ग्लास भरू
तांब्या दे रे.
तांब्या कशाला?
दे मग घेतो.
अरे काम का तांबा उडवणार आहे.
तांब्या नका बुडवा,
नको तांब्या नको बुडू, गरम होईल का, गरम लागेल काही
काय करू होईल?
तांब्या नका बुडवा, आम्हाला घरी पकडून न्यायचंय.
चहा ओततो की नाही आपण?
हा
नाही, गरम होऊन जाईल, गरम होऊन जाईल. नाही नाही गरम होऊन जाईल मनीषा ताई.
नाही नाही बाबा नाही.
सेम दे रे.
हात बाजूला हो.
मग सांगते काय मी.
माझा हात बाजला.
प्लेट मध्ये ठेवून हे करा ना,
दादा तांब्या भरा तो.
जो सांगू शकतो मी.
हा
प्लेट मध्ये ठेवून हे करा ना,
दादा एक काम करा ना, त्याच्यामध्ये भरा आणि मग टाका असं.
प्लेटच जवळ ठेवा त्यावर.
मग ते ताई गरम होतंय लगेच.
मग आपण तुम्हाला नाही जमणार हो. बघा मॅडम बरोबर कसं बघा.
हा तिला चटका लागेल तेव्हा समजेल ना, मला लागला ना ते.
नाही हो.
थांब, पहिले दूध पिऊन जा.
हे बघा, आता तसं मस्त किती छान अशी आमची कोजागिरीची पूजा झाली आहे आणि
हलवा ताई.
तांब्या घेऊन ये जा.
सगळ्यांना आता ग्लास भरून आम्ही दूध वाटणार.
आ काय हो?
ए, भरू नका जास्त, बस झाले.
कोजागिरीचे ग्लास भरले सगळे म्हणजे वर्षाने श्वेताने.
अरे फोटो तरी काढा त्या ग्लास भरून तरी.
खूपच छान अशी kojagiri pornima झाली आमची.
हा, गाडी पंक्चर तुमची भेटून गेले.
कोणाची का? हा, मी कुठे जाणार इथून? गाडी पंक्चर बी केली तर मला काही नाही. तर रवी हा सगळ्यांना कोजागिरीचा, त्याची बायको त्याला नाही म्हणते वाटू द्यायचं, परंतु तरी पण तो वाटतोय. म्हणजे दोघांचं काही ते ताळमेळ जमत नाहीये. आणि हे बघा मित्रांनो, या सगळ्यांनी ज्याच्या ज्याचा ग्लास घेतलाय आणि मलाच कोणी ग्लास दिला नाही.
आम्ही चाललो घरी घेऊन, तुम्ही जावा घरी, चला निघा.
बघा, सगळे सगळे प्यायला बसले. बघा बघा, नियमाप्रमाणे बघा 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 बघा, तो रवी कसा लपवतोय बघा.
हा तांब्या
तांबे भेटलेले.
बघा, आम्हाला हा तांब्या भेटलेला आहे एका माणसाने.
हा?
ते काय का असं ना,
त्यामध्ये बघा, हा तांब्या भरून ठेवलेला आहे एका माणसाने आणि आता सांगतो आम्हाला ग्लास नाही भेटला.
ग्लास नाही.
हा तांब्याच्या तांब्या आता अर्धा खाली पण केला बघा.
पिलाच नाही अजून, अजून त्याच्यात प्यायचं बाकी आहे.
हे बघा, हे असे माणसं काय करणार?
चला चला, मला भेटलाय तसा. मी काही तेवढा नाराज नाहीये की मला तांब्या भेटला नाही म्हणून, पण I am happy.
ए नको.
नाराज व्हायची बाजूच नाही.
पुन्हा भेटून नवीन काहीतरी घेऊन आणि काहीतरी नवीन जोमाने नवीन ब्लॉग घेऊन. तर चला, तोपर्यंत बाय.
थोडस खाली प्लेट करा थोडीशी.
लपून ठेवलेला आहे.
हा, हे बघा, बेलदार दादा पहिलं प्रोग्राम उद्घाटनच ते, आणि त्याच्यामुळे हातात ग्लास नाही.
अरे मी टेस्ट घेतली, टेस्ट.
हा.